नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
तुम्ही सांगित बसू की दांडेगावकर खराब होता म्हणून मला लोकांनी निवडून द्या, किंवा मागच्या वर्षी शिवाजीराव जाधव साहेब खराब होते म्हणून मला मतदान कर द्या. ज्याच्या जवळ स्वतःचं भांडवल नाही असे तुमच्या गावातला एक माणूस उठला आणि तालुकाभर तुम्ही तर फिरत मिरवीत फिरला आणि 20 लोकांचं काम त्याच्या माध्यमातून झालेलं आहे. पण त्याला सांगतो त्या नवश्रीमंताला, तुम्ही 4 दिवस झाले तर राजकारणात आले असताना तुमच्या मागे इतिहास नाही. इतिहास जर लिहायचा असेल तर त्यासाठी क्रांती घडवावी लागती आणि लोकांचे कामं करावं लागतात. तुमच्यासारखे काही मंडळी 4 दिवसामध्ये येऊन तिथं लोकांबद्दल विष ओकायचं काम करू नका. आणि याच्यानंतर तुम्हाला सांगतो, त्या नोटीस जर तुम्हाला नाही पोहोचलं तर जिल्हा परिषदचे 2 सभापती आपल्या स्टेजवर आहेत. पंचायत समितीमध्ये तुम्ही सगळ्यांना काम केलेले सभापती, या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून एवढंच सांगता येईल की जर नोटीस नाही दिलं तर 4 दिवसामध्ये तुमची ग्रामपंचायत डिझॉल्व्ह होत असती. त्यांना जिल्हा परिषद सीओ आदेश काढू शकते की तुम्ही तुमच्या राजकीय हेतूच्या माध्यमातून जर तिथं विकास कामासाठी विरोध करीत असाल तर तिथं तुम्हाला ग्रामपंचायत चालवायचा अधिकार नाही. तुम्ही तुमच्या इथून ताकद लावून निधी आणा, गावचा विकास करा, तर तुम्हाला तिथं काम करता येते. त्यांनी सांगितलं की आम्ही पालकमंत्र्याकडून निधी आणला आणि जिल्हा परिषदची शाळा करण्याचं काम केलंय. मी माझं पत्र घेऊन आलो. या पत्रामध्ये तुम्हाला सगळ्याला झेरॉक्स देतो. याच्यामध्ये राजू नवघरेने शिफारस केलेली आहे की आपल्या इथल्या जिल्हा परिषदच्या 8 रूम आपण देण्यात याव्यात. आणि त्यानं तिथं पालकमंत्री संघ आपल्या गावातल्या उपसरपंचांना त्यांनी काय केलंय त्याचं त्याला माहित. पण इथं छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन यायला सांगावं, पुतळा इथं ठेवलाय, आपण काय तिथं रोज मतदारसंघामध्ये सांगत फिरले म्हणून तुम्हाला तिथं शेण खायची सवय असेल, आम्ही अन्न खाणारे माणसं आहेत आणि लोकांच्या बाबतीमध्ये प्रामाणिकपणे काम करणारे माणसं आहेत. तुमच्या गावात येऊन तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुम्ही सांगा की हे सगळे काम आम्ही धंदे केलेत का? जे तुमचे धंदे आहेत ते लोकांना सांगायचे. सोयाबीन चोरून आणि हळदीचे 4 खांड चोरून लोक मोठं जर होत असतील आणि ते स्वतःला जर मोठं म्हणत असतील तर अशा मोठ्या माणसाला आम्ही पायाजवळ सुद्धा उभं करीत नाहीत. आम्ही गरीब माणसासाठी, सामान्य माणसासाठी, महिलांसाठी, 18 पगड जातीच्या बहुजन समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे कोणाच्या बापाला घेऊन राजकारण करीत नाहीत. आज बघितलं असेल तुम्ही, मी मी म्हणणारे 40-40 वर्ष रामजी मामा तुम्ही उभे केलेले माणसं सुद्धा धुरड्यासारखे उडून लावले याचं काम या सामान्य माणसानं केलेलं आहे. 30-30 हजारांना निवडून यायचं या मतदारसंघामध्ये सुद्धा हे नाही. तुम्ही सांगत असताना आम्ही 350 मतानं तिथं दांडेगावकर साहेबांना निवडून आणलं होतं. त्याच्यानंतर 2300 मतानं सगळ्यांना आम्ही इतकी मेहनत करून, त्यानंतर मुंदडा साहेब आले 5000 मतानं, मग मी 8500 मतानं आलो. आणि त्याला काल मला एका दाजी प्रश्न विचारला राजू की तुमच्या विजयामधले 10 माणसं कोणती आहेत? मया तानाजी पाटलाचं नाव घेतलं नाही, मी बालूमामा ढोरेचं नाव घेतलं नाही, मी राजाभाऊ मुसळेचं नाव घेतलं नाही, मी डीजेचं नाव घेतलं नाही, मी सचिन याचं नाव घेतलं नाही. मी तुम्हाला त्या 10 माणसाची नावाची यादी देतो. हे माणसं दांडेगावकर पण फिरले की मला 30,000ची लीड भेटली म्हणते.
मी माझ्यासोबतच्या सगळ्यांच्या एकत्र नाव घेतलं नाही. मी म्हणलं, बा तुमच्या विजयाचं रहस्य काय? 15, 20, 25 हजार मतांनी येणार म्हणून तुम्ही लोक म्हणू लागले म्हणले, पण मला तर वाटलं मी 50,000 येतो, कारण हे 10 लोकांचे नावं तुम्हाला देतो आणि तुमच्या गावातलं त्याच्यामध्ये एक नंबरला होतं. अरे काय तुझं नाव, काय तू? दोन निवडणुकांमध्ये, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या प्राण्याला आपण त्यानं काल तिथं सगळ्याजवळ कबूल केलं की आम्ही भैया तुमच्या विरोधात काम केलं, पण माझं बी मन बघा किती मोठं आहे. मी त्याला त्याच्यानंतर म्हणजे हरकत नाही, आम्हाला तुमच्यासोबत राहायचंय म्हणले, आमची चूक झाली. चूक जर कोणी माफी मागितली तर आपल्या वारकरी संप्रदायात सांगितलेले काशीनाथ मामा, त्याला गळ्याला लावा. आम्ही गळ्याला लावलं, खांद्यावर घेतलं, डोसक्यावर घेतलं. मग आम्हाला आदरणीय दांडेगावकर साहेबांनी सांगितलं की तुम्ही राजू ताईनं तुमच्या विरोधात काम केलंय तरी सुद्धा तुम्ही तालुका अध्यक्ष करा. आमच्या एवढं मन कोणाचंच मोठं नाही सभापती. आम्ही एका मिनिटामध्ये त्याला म्हणलं काय हरकत नाही शंकरराव, देऊन टाकलं म्हणलं. त्या मान सन्मान प्रतिष्ठा द्यायचं आमच्या हातात होतं, आम्ही तिथं म्हणलं काय हरकत नाही. दुसऱ्या वेळेस संधी आली मार्केट कमिटीला उभं टाकायचं म्हणले, नाही नाही म्हणले आता यायला.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.